2006 मध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेनेशी विभक्त होऊन स्वतःचा पक्ष निर्माण केला होता, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. 2006 पासून ते 2025 पर्यंत शिवसैनिक आणि मनसेन यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. परंतु महाराष्ट्र राज्य शासनाने जो हिंदीची जी सक्ती लागू केलेली आहे शाळा माध्यमामध्ये, त्याच्या विरोधामध्ये येणाऱ्या 6 जुलैला मुंबईमध्ये सगळ्यात मोठा मोर्चा याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या आयोजनाच्या आधीच अनेक घडामोडी घडत आहेत. राज ठाकरे यांच्या पक्षातील पदाधिकारी शिवसैनिक यांच्याशी भेटत आहेत आणि एक वेगळं वातावरण निर्माण होत आहे. अशातच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जो GR होता, आदेश होता हिंदी सक्तीचा, त्याची आज होळी करण्यात आली. याचीच प्रचिती म्हणून उल्हासनगर शहरामध्ये देखील कॅम्प नंबर 4 येथील शिवसेनेच्या प्रथम शाखेच्या समोर शिवसैनिक आणि मनसैनिक यांनी एकत्रितपणे येऊन आदेशाची प्रत जाळत त्याची होळी केली. यासंबंधी बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष धनंजय बोडारे यांनी सांगितले की कशा प्रकारे हे जे सरकार आहे हे मराठी वेस्ट आहे, मराठीच्या विरोधकात आहे.
बिकट अवस्था महाराष्ट्राची या लाचार सरकारांनी केलेली आहे. सत्ता आणि सत्तेसाठी सर्व काही. आता हा सुद्धा हिंदी सक्तीचा आदेश किंवा GR त्यांनी काढलेला आहे, तो फक्त मुंबई महानगरपालिकेच्या हिंदी भाषिकांना डोळ्यासमोर ठेवून मराठीचा द्वेष करून त्यांनी हिंदी सक्तीचा आदेश काढलेला आहे. GR स्पष्ट म्हटलं की अनिवार्य आहे तिसरी भाषा, हिंदी भाषा ही अनिवार्य. अनिवार्यचा अर्थ म्हणजेच काय की ती सक्तीची केलेली आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. हिंदू हृदय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना या महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी आणि मराठी माणसांना न्याय देण्यासाठी केलेली आहे. पण हे सरकार मला महाराष्ट्राची अस्मिता तर कधीच धुळीस मिळवलेली आहे. त्यांनी महाराष्ट्राची अस्मिता गुजरातच्या दावणीला बांधलेली आहे. पण आता मराठीवर सुद्धा ते आक्रमण करतात आणि हिंदी बरोबर ते पुढे आणतायत आणि मराठीला दुय्यम स्थान देतात. या मराठी द्वेष्टी सरकारचा आम्ही निषेध करतो. आणि आज ही GRची होळी झालेली आहे, या सरकारची होळी ही महाराष्ट्राची जनता, मराठी जनता केल्याशिवाय राहणार नाही. अगदी प्रचंड ताकदीनिशी मोर्चा निघणार आहे. महाराष्ट्राने पाहिलेलं स्वप्न, मराठी माणसांनी पाहिलेलं स्वप्न, 2005 2006 पासून हे लोक स्वप्न बघतायत की दोन्ही भाऊ एकत्र येतील. मराठी ताकद, मराठी एकता या महाराष्ट्राला गरज आहे. कारण आता जे सरकार आहे हे महाराष्ट्राचा विनाश करणार आहे. महाराष्ट्राचा विकास करायचा असेल ठाकरे सरकारच इथं पाहिजे. आणि म्हणून हे दोन्ही बंधू येतात, त्याच्यामागे मराठी आणि त्याचबरोबर इतर सर्व महाराष्ट्रप्रेमी आणि मराठीप्रेमी, मराठी संस्कृतीप्रेमी जनता या मोर्चामध्ये सामील होतील. मी सर्वांना आवाहन करतो की 5 तारखेला प्रचंड संख्येने या ठिकाणी आपण जायचंय उल्हासनगरमधून आणि या सरकारचा निषेध करायचा आहे आणि यांना यांची जागा दाखवून द्यायची.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय हे साऊथमध्ये गेल्यानंतर तिथल्या भाषेमध्ये भाषण करतात आणि महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करतात, त्याबद्दल काय सांगाल?
हे काय आहे की त्यांना स्वतःच नाही हो, तिकडे गेल्यानंतर त्यांची भाषा बोलतात आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची करतात. हे त्यांना काय आदेशाचं पालन करणारे लोक आहेत, हे चाकरदार आहेत, हे नोकरदार आहेत, हे सत्ताधारी नाहीत किंवा सरकार चालवतात, वरच्याच्या आदेशावर चाललंय म्हणून सक्ती हिंदी सक्ती केलेली आहे. हे यांचं नाही, त्यांनाही ते पटणार नाही, पण न पटता सुद्धा त्यांना करावं लागतंय.
सोबतच मनसेचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी देखील सांगितलं की त्यांची भूमिका काय असणार आहे आणि हा महाराष्ट्रामधील येणाऱ्या काळात सगळ्यात मोठा मोर्चा निघणार आहे आणि कदाचित सरकारला याची भीती देखील सध्या जाणवत आहे.
बलिदान दिल्यानंतर हा महाराष्ट्र आम्हाला मिळाला आहे. रक्त सांडल्यानंतर मुंबई आम्हाला मिळाली आहे आणि या मुंबईवर परप्रांतीयाची सत्ता आणण्याचं जे काम हे भाजप सरकार करतंय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. मुळामध्ये हा जो GR काढलाय हा GR मराठीच्या विरोधामध्ये आहे, महाराष्ट्राच्या विरोधामध्ये आहे, मराठी भाषिकांच्या विरोधामध्ये आहे. यांनी अगोदर 6,500 मराठी शाळा बंद पाडल्या, त्यानंतर यांनी टप्प्याटप्प्याने आमच्यावर इंग्रजी लादली, कॉन्व्हेंट स्कूल आणल्या, मराठी शाळांचा सत्यानाश केला आणि आता यांची नजर मुंबईवर असल्याने मुंबईतला मराठी भाषिक आणि या ठिकाणचा मराठी भाषिक आणि मराठी भाषा कशी संपेल याची सुपारी या भाजप सरकारने घेतलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून हे सातत्याने जोर देऊन सांगतायत की आम्ही सक्ती करत नाही, पण ते सक्ती करत नसते तरी ही कुठल्या ना कुठल्या आडून ही सक्ती आहे आणि ही सक्ती जोपर्यंत हा GR रद्द होत नाही आणि पुढे येत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशीच होत राहणार. मुळामध्ये महाराष्ट्र बरेच वर्षापासून स्वप्न बघतोय की दोन भावांनी एकत्र यावं आणि ते स्वप्न आज जेव्हा मराठी भाषेवरती गंडांतर आलं त्याच्यानंतर हे स्वप्न साकार झालेलं आहे. दोघं भाऊ मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत आणि हा जो मोर्चा असेल हा भूतो आणि भविष्यती असा असेल, तुम्ही स्वतः बघाल. आता राहिलं तुम्ही या किंवा नाही, जो मराठी द्रोष्टा असेल, ज्याला मराठीचा अभिमान नसेल, ज्याला मराठी संस्कृती पटत नसेल, अशी लोक ही मुठभर लोक काहीतरी टीका टिप्पणी करतात, म्हणून तर त्या लोकांना सांगितलंय आता तुम्ही सोशल मीडियावर बोलतात, प्रत्यक्षात तुम्ही रस्त्यावर येता की नाही त्यानंतर आम्ही बघू काय करायचं ते.